इंडक्शन रुरल संसर्गाचे आजार, व्हायरल फिव्हर. ताप म्हणजे नुसतं अंग गरम होणं नाही, कधी कधी शरीर सांगत असतं मी आजारी आहे. आज आपण बोलणार आहोत व्हायरल फिव्हरबाबत. व्हायरल फिव्हर म्हणजे नक्की काय? हा ताप विषाणूमुळे होतो. वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस आपल्या शरीरामध्ये येतात आणि त्यामुळं आपल्याला ताप येतो. हा एक प्रकारचा सामान्य पण त्रासदायक आजार आहे. पाहूयात लक्षणं काय असतात. अंगदुखी, थकवा, डोकेदुखी, डोळ्यातून पाणी येणं, घशात खवखव, ताप हलका ते जास्त होतो, कधीकधी सर्दी, खोकला, लहान मुलांमध्ये उलट्या किंवा मळमळ होऊ शकते. आता पाहूयात यावर उपचार काय आहेत. व्हायरल फिव्हरसाठी विशेष औषध नसतं, पण डॉक्टर जे औषधं देतात ते वेळेवर घ्याव्यात, भरपूर पाणी प्यावं, आराम घ्यावा आणि चांगलं पण हलकं जेवण करावं. आता पाहूयात काळजी कशी घ्यायची. स्वच्छता पाळावी, हात वारंवार धुवावेत, थुंकू नये, रुमाल वापरा, आजारी माणसांपासून थोडं दूर राहावं, कपडे, पाण्याच्या बाटल्या शक्यतो शेअर करू नयेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, आशाताईची भूमिका. गावात जर अनेकांना एकदम ताप येत असेल तर एकत्रित तपासणी होणं गरजेचं आहे. तुम्ही लोकांना हात धुण्याचं महत्त्व आणि स्वच्छतेच्या सवयीबद्दल समजावून सांगा. ताप जास्त असेल तर डॉक्टरांकडे पाठवा. ताप येणं म्हणजे एक लक्षण आहे, आजाराचं मूळ कारण शोधणं हे खूप महत्त्वाचं असतं. स्वच्छता, विश्रांती आणि वेळेवर उपचार हेच आपलं आरोग्य वाचवणारं त्रिसूत्र आहे. म्हणूनच स्वच्छता ठेवा आणि ताप टाळा. हात धुवा, मास्क वापरा, शरीराला विश्रांती द्या. आशाताई, हा व्हिडिओ तुम्ही किती जणांना शेअर केला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि त्यांनाही आपल्या HealthGuru I I care या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला प्रोत्साहित करा. धन्यवाद.